तसेच वैभवीला घडवणारे, एक मिनिट, वैभवीला घडवणारे तिचे पप्पा आदरणीय कैलासजी टाकणकार आमचे बंधू यांनाही विनंती, यांचाही सत्कार करावा अशी मी दादांना आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो. तिथं या. ज्यांच्यामुळे वैभवी घडलेली आहे. इतका रात्रंदिवस रात्रंदिवस सोबत आहे. खूप खडतर प्रवास. कैलास टाकणकार हे सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत आणि ते वैभवीचे पप्पा आहेत. त्यांनी खूप तिला मदत केलेली आहे आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून अतिशय सुंदर पद्धतीने तिथे या ठिकाणी दोघांचाही सत्कार होत आहे. पुनश्च एकदा संस्थेच्या वतीने आणि शाळेच्या वतीनं दोघांचंही खूप खूप अभिनंदन. यानंतर सरोदे सर यांना.